मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करा हो, सांगा तुम्ही तुमच्या ऋतुवाहिनीला समजून, नाही तर एखाद दिवशी लय मार खाईल ती. तुम्हाला मार खायला पण व्हिडिओ भेटेल बघायला. लय मार खायला. आता लाईव्ह चॅलेंज देतो मी तुम्हाला, ऋतूला मी मारणार आहे. अय पिवडे,
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग पिवडे. पिवडे गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. अय पिओ,
गो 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 गो.
चल चल चल. अरे बापले, अ सोन्या ढ. आता हिला ना मित्रांनो बघा, असं उलट केलं ना, थांब बरं का, तिला नखरे माझे, थांब.
नको, थांबा थांबा थांबा.
अगं, तिला उलट केल्यानंतर तिला नाटकी करती.
ओके ओके,
हां हां, तिला उलट करून गुदगुद्या करायला लय माझे. थांब ना दोन मिनिट, इकडे दे.
थांबा ना.
तशी उलट नाही करायची तिला.
हो थांबा ना.
तांबळ तिला लय मजा येते बघा बघा.
हो का,
पिवड्या पिवड्या, आ ढाबा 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 ढाबा.
झाली सरळ ती.
अरे उलटी वय उलटी वय उलटी वय. हे बघा, हे बघा कशी चावते बघा, दात बघा तिच्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, बघितलं बघितलं? ऐक, लय जरा चावती.
ले ले अहो ते माझं नख आहे ना, नख चावते बघा बघा.
हे बघा, हा
तिला वाटते काहीतरी हाय बर का. बघा थांब ना दे पिवडे पिवडे झोप जू जू.
बघू दे
हो का,
बाबा. अरे लय चावती ती, लय चावती ती, लय चावती, लय चावती, लय चावती, लय चावती.
थांबा ना. हो का हो का, हो का. परत थोडं बोट गेलं.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कशी चावती बघा. लय नखरेबाज झाली ती. ती लय नाटके करते. ती काय करते माहिती का, त्या पाण्यात बुदुक्कन उडी मारती. कशी उडी मारते ते,
बुदक करून उडी मार. तिचे कान बघा, येवला येवलाशे कान माझ्या पुरीचे.
बुदुक्कन उडी मारती. मित्रांनो, आपलं पिऊचं पिऊ नाव आहे बरं का, आपल्या आपल्या सिद्धूचं पिऊ नाव ठेवलेलं आहे आपण, तुम्हाला माहिती आहे ना. हे बघा, हा कशी चावते बघा.
पिऊ
जा जा, कोण आवाज येते? नाही जात ती. बघा मायापाशी थांबली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. पिवड्या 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 ढेंग. अरे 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 अरे. मित्रांनो बघितलं किती नखरे करते बघा. पिओ पिओ,
ती पिऊ दिसतच नाही माहितीये.
चल चल चल. ढांगा मांगा ढांगा मांगा ढांगा मांगा ढांगा ढांगा. लय मजा करून राहिली ती, लय मजा करते माहिती का मित्रांनो, लय मजा करते. आणि रात्रीचं आहे ना, रात्रीचं काय तिला आहे ना बांधून ठेवलं होतं आम्ही, ते पट्टा आणला, त्या पट्ट्याला बांधून ठेवलं होतं. ती काय करते माहितीये का, पट्टा चावती.
चावती पट्टा
त्यानंतर ते भांडं ठेवलेलं असलं ना पाणी प्यायचं, त्या पाण्याच्या भांड्यात पाणी पिती पिती दपकन उडी मारती त्याच्यात, पूर्ण राडा करते घरात, म्हणजे मला सोडा असं म्हणती.
उडी मारती.
आहे बघा, बघा, बघा कशी चावते बघा.
आ अगं एवढं चावची का? हो जातो बघा, जातो बघा कशी झाली बघा जात.
हो ग बघ.
एवढी चावची, एवढी चावची तुम्हाला, एवढी चावची. <laughs> शिंका आली, शिंका आली. हे बघा, हे बघा, हे बघा, बघितली चावायचं शिक.
पिवड्या इकडे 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 इकडे.
पिवड्या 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 अगं वटे.
नको ना, नको.
तिला नाही काय करणार. धर हो हो हो, चावती, फक्त चावती. तिला धर म्हटलं ना चावती. तिचे दात चालू तोडू का? तोडू जात बघा, दात बघा किती मोठे बघा.
नको ना, नको.
हा मित्रांनो इकडे तुम्हाला दात दाखवतो. अरे मी एकतर कुत्र्याला लय घाबरायचं, पण मला हे लय आवडतो, हे लय आवडतो, लय आवडतो ना तुम्हाला. अरे बापरे. आता जा, जा निघून तू, जा जा जा, पण मला नाही खेळायचं सोबत.
अ धरा हा फोन धरा ना.
पिओ चल. आता इकडे काय बघितलं, पुढे बसली, अशीच नखरे करती, लय नाटके वाजली, नाटके वाजली.
धर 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 पिऊ धर.
मित्रांनो चालू आहे अजून एक मोठं घ्यावा सोबत, तुझ्यासोबत खेळायला.
काय ए
मांजर आणू का? मांजर मांजर आणू का? सांगा बरं तुम्ही.
नको नको
पर्शियन कॅट घेऊन येऊ का? सांगा तुम्ही, आवडेल का तुम्हाला?
नको. मम्मीला
घेऊन येऊ का? नाही घेऊन येऊ, मस्त वाटेल नाही का? घरात भारी वाटतं.
नको. काय करते भारी वाटतं. व्हिडिओ संपल्यावर बघा पकोडे कशा
<laughs> नाही घेऊन येऊ असं वाटतंय नाही काय?
आहे.
अगं काय नको, अगं ते खरंच भारी वाटतं ते बघा.
धर पिवड्या
जशी पिऊ आहे तशीच नाही का? हा ऋतू, जशी पिऊ आहे तशीच पर्शियन कॅट घेऊन येऊ.
धर. नको बाबा.
सेम दिसतील दोघी जणी, काही समजणार पण नाही. अरे ती नाही घेत तिला. तर मित्रांनो तुम्हाला काय सांगू आता, हाय ते बरं आहे.
ती लय वेळाने आलं ना तिच्याजवळ तरी येड्यावानी करती. आणि सारखं आता मगासपासून इथंच होते ना मी, त्याच्यामुळे ती माझ्यापाशी येत नाही.
तुझ्यापाशी यायला तुझं तोंड तोंड बघ कसं दिसतं. चिडली. <laughs> काय बोललो मी? काय बोललो तू सांग,
मला ऐकू आलं बस झालं. मला परत सांगायचं नाही मोठ्याने.
सांग ना, सांग एकदा, मस्त वाटेल जरा. आपल्या युट्यूब फॅमिलीला पण ऐकायला भारी वाटेल तू स्वतः बोलल्यावर. मित्रांनो तुम्हाला सांगू का, एक लय बेकार विषय झालेला आहे, पण मी तुम्हाला सांगत नाही.
काय विषय झालाय
सांगू का मित्रांनो, काल आहे ना आमची भांडणं झाली होती, तुम्हाला माहिती आहे, माहिती ना तुम्हाला भांडणं झाली होती.
सांगा तरी.
आणि रात्री काय झालं माहिती आहे का, हे हेंबुड आहे ना <laughs> हे एंबुड लय नाटके करतं, लय नाटके करतं. इकडे बघ, चल आता सांगू दे मला.
काय काय सांगते?
सांगू का? रात्री रात्री बोलत कशी होती माझ्यासोबत?
काय मी नव्हते बोलले समजलं.
मला झोपून देत नव्हती खाटावरती.
मी असं काहीच नाही केलं समजलं.
खरं सांगतोय, खरं खरं सांगतोय, खोटं थोडी काय खोटे, खरं आहे का नाही?
नाही,
हा बोलायचं नीट नीट सांगायचं,
मी थोडी ना असं केलं.
नीट सांगायचं.
शांत झालं, बंद करून काय आलो.
किती लाजले बघा, हे बघा. हा मित्रांनो म्हणजे काय सांगतो,
अहो पिवडी कशी खाती वरती बिचारी.
पिवडी पाशी नको लोटू, कशी लाजली बघा. चिमटे घेऊन राहिली बघा. आ जे आहे ते खरं बोललो तुम्ही. म्हणजे काल आमचे भांडणं झालते आणि संध्याकाळी ना आम्ही एकमेकासोबत बोलायला लागलो. ही मला झोपूनच देत नव्हती, हुसकून देत होती घरातून. काय करू तू?
या या धर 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 धर.
ए ए बघितलं कसं विषय चेंज करते.
पिवडा पिवडा. शांत बसा ना.
शांत बसाना काय शांत बसाना, जे आहे ते खरं सांगतोय. कळलं कळलं? पश्चास्तवाला काय सांगते तू?
मी सांगू सांगू सांगू
हा सांग सांग सांग. काय नाहीच सांगायला, काय नाहीच सांगायला तर काय सांगू असं करते? सांग.
मी बोलत नसल्यावर, पूर्ण सिरियस विषय असल्यावर, मी बोलत नसल्यावर कसं रडत्या मग तुम्ही? आ, आ, आ.
हा मित्रांनो, काही येड्यात काढून राहिली बरं का, काही येड्यात काढून राहिली. माणसाला पचन असेल तर बोलावं.
घ्या, मी मरू शकत, तुम्ही रडत नाही कधी.
हा मग तू सांग, मी मरू शपथ घे कालची. तू काल काय विषय केला?
नाही, अगोदर हा विषय, आज अगोदर हे सांगा, अगोदर हे सांगा.
तू काल काय विषय केला? हा अदुगर तू सांग, कळ तू सांग अदुगर, तू सांग अदुगर, सांग लवकर लवकर सांग. मग तू सांग पहिलं. चिमटे मिमटे नको घेऊ, ही चिमटे मिमटे घेऊन काय होत नाही.
मला नाही सांगायचं काय, संपला विषय.
लय नखरे बाजी ही पोरगी, ही नाटके बाजी, कळलं का? सांग तू, चल तू सांग.
शांत बसा.
मग काय शांत बसलं नरडं दाबील डायरेक्ट, कळलं ना? सांग लवकर मग.
मी नाही सांगणार काय
का बरं मित्रांनो बघ कोणची माझी का तिची सांगा तुम्ही.
तुमचे.
आज सांगितलं नाही मित्रांना, काल भांडली होती तर दिवसभर बोलत नव्हती. दिवसभर तिने डायरेक्ट ना काय विषय केला होता, मी तिला जेवायला मागितलं, मला जेवायला दिलं नाही. मी माझी रील्स काढ म्हटलं, माझी रील्स काढली नाही. अजून काय काय झालं, भूमीला म्हटलं माझी रील्स काढ, भूमीने पण माझी रील्स काढली नाही. शेवट मी संध्याकाळी साडे अकरा वाजता रील्स काढली, संदीपने माझी रील्स काढली. बघितलं मित्रांनो, एवढ्या दोघी जणी शान आहे या. कळतं म्हणजे मला काय म्हणायचं तुम्हाला समजलं ना? ऋतू बोलली भूमीला दाजींचं काय करू नको काम, तर भूमी पण नाही करत असे. म्हणजे बघ हे असं चालतंय. आता तुम्ही सांगा काय चुकीचं आहे बा आता माझं. मगच मी बोललो दोघांमध्ये भांडणं लागतील, बरोबर आहे का नाही सांगा बरं?
ए, आमच्या दोघींमध्ये भांडण होणार.
तुमच्या दोघींमध्ये नाही, मग संदीपला जर सांगितलं असेल भूमी ऐकत नाही माझं, मग लागली असती की नाही भांडणं? लागली असती की नाही मित्रांनो सांगा? पण आपल्याला नाही आवडत तसं.
ए,
थोबाडा बाय दात इचकी. हं.
बरोबर आहे ना मित्रांनो? तुम्ही सांगा. मी का तिला सांगू का काय सांगू?
काय ठेवलंय? सांगतो सांगतो करत करत सगळं सांगितलंय तर खरं. आणि सांगतो सांग.
मग जे आहे ते सांगितलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करावं, सांगा तुम्ही तुमच्या ऋतुवाहिनीला समजून, नाही तर एखाद दिवशी लय मार खाईल ती. तुम्हाला मार खायला पण व्हिडिओ भेटेल बघायला. लय मार खायला. आता लाईव्ह चॅलेंज देतो मी तुम्हाला. ऋतूला मी मारणार आहे, खरंच मारणार आहे, एवढं लक्षात राहू दे. ते तुझ्या तुझ्या.
हा व्हिडिओ अजिबात सोडायचा नाही.